चोपडा रोडा चिंचोली गाव चोपडा रोडा पुन्हा पाटील चिंचोली वाला तिरुनाबाई पत्नी शोभे मर्दाना, तिरुनाबाई पत्नी शोभे मर्दाना, तीन मुली त्यांच्या वंशाला, एक भाऊ तिघ बहिणीला रामा.
रामा
अरे रामा आहे का पोवाडा कुठला?
कुठला?
यावल तालुक्यामध्ये गावाचं नाव आहे चिंचोली. आपण त्याला म्हणतात किनगाव चिंचोली. या गावचे रहिवासी नामे कोण? पुन्हा बाबूराव पाटील. त्यांच्या पत्नीचं नाव आहे तिरुनाबाई. अतिशय गरिबीची परिस्थिती, त्यातून भगवंताने तीन मुली आणि एक मुलगा. मुलाचं नाव दीपक भाऊ आणि तिघ बहिणी. तिघ बहिणीचा एकटा लाडका भाऊ. नादारीच्या परिस्थितीत मुली आणि मुलगा लहानचे शहाणे केले. भगवंताच्या कृपेने तिघ मुलींचे लग्न पुन्हा पाटील यांनी काबाड कष्ट मेहनत मजुरी आणि त्यांच्या संगतीने त्यांच्या पत्नी ज्या आहेत तिरोनाबाई, त्यांनी सुद्धा पतीच्या खांद्याला खांदा लावून तिघ मुलींचे आणि मुलाचं लग्न केलं. मग गरिबीची परिस्थिती, तिघ बहिणी गेल्या नांदावयाला. दीपक भाऊ सांगतो तुम्हाला, दीपक भाऊच्या झाले लग्नाला. पाटलांनी विचार पाहतो केला, पाटलांनी विचार पाहतो केला, काहीतरी करू त्या उद्योगाला. पाटलांनी विचार केला मनाला, काहीतरी करू उद्योगाला.
ऐका मित्रांनो, परिस्थिती हालाकीची असल्याने घर संसार चालवणं हे माणसाला माहिती असतं की काय प्रसंग असतो. तर मग काहीतरी आपण छोटा मोठा उद्योग करू, आपल्या मुलाचं आपल्या परिवाराचं पालन पोषण करू. मग अशा प्रकारे त्यांनी काय केलं, शेणखताचा उद्योग चालू केला की लोकांच्या शेतामध्ये शेणखत टाकायचं आणि त्यावर दोन रुपये असे कमवायचे. मग अशा प्रकारे धीरे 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 करताना त्यांचा धंदा वाढत चालला. मग एका दिवसाची गोष्ट काय झाली,
काय झाली?
एका दिवसाचा ऐका दाखलाव,
ऐक मीराबाई,
खताचा उद्योग चालू तो केला,
ऐक मीराबाई,
शेणखत टाकता पहा शेताला,
ऐक मीराबाई,
नवल भाऊ सांगतो तुम्हाला, ऐक मीराबाई,
धन धन तुला राम, ऐक मीराबाई,
शेणखत टाकता त्यांच्या शेताला, ऐक मीराबाई,
ऐक मीराबाई,
पहा तिथे चमत्कार काय झाला, ऐक मीराबाई,
भवानी नवसाला पावली धन्य तू अंबाबाई.
अशा प्रकारे काय झालं, शेणखताचा उद्योग चालू केला. एका दिवसाची गोष्ट, दिनांक पाच या पाच तारखेला चमत्कार घडला. नवल भाऊच्या शेतामध्ये त्यांनी शेणखत टाकलं आणि ते शेणखत टाकल्यानंतर त्यामध्ये त्यांना काय सापडलं, त्यावेळीचा प्रसिद्ध झालेला आळगाव येथील सुभाष मुंजोबाबाचा पोवाडा.
काय
तर या पोवाड्याची कॅसेट निघाली होती मित्रांनो, आणि ही कॅसेट भीमानामा तमाशा या तमाशा मंडळाने ती कॅसेट तयार केली होती. तर ती कॅसेट त्या टायमाला कॅसेट वरती काय राहायचं, ज्यांनी प्रसिद्ध केलेलं आणि त्या देवाचं असलं तर त्या देवाचा फोटो, अशा प्रकारे ते कॅसेटचं कव्हर पुन्हा पाटील यांना सापडलं. ते कॅसेटचं कव्हर घेऊन ते घरी आले, परंतु त्याच वेळी त्या कॅसेटच्या कव्हराबरोबर त्यांना बाईच्या कमराची पिशवी सापडली आणि त्यामध्ये काही रुपये सापडले.
त्यांना आनंद झाला की वा, कॅसेटचं कवर सापडलं, त्याबरोबर कमराची पिशवी आणि त्यामध्ये पैसे पैसे घेऊन घरी आले. कॅसेटचं कवर घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी काय केलं, कॅसेटचं कवर साफ केलं, देवाजवळ ठेवलं, यथाशक्तीने त्याची पूजा हे लोक करायला लागले.
वा वा,
मग भगवंताची करणी नारळात पाणी. अशा प्रकारे काय झालं, मग
काय झाले?
त्यांचा उद्योग वाढत पाहत झाला. पुन्हा पाटलाने विचार केला, आता घेऊ आपण मोटरसायकल. एक दोन दोस्त घेतला संगतीला, चालून ते गेले तीन गावाला. दीपक येतो सांगतो तुम्हाला, जाऊन ते भेटा येतो वाल्याला रामा, जाऊन ते भेटा येतो वाल्याला. म्हणे बाबा गाडी घ्यायची मला, येतो वाला बोल का झाला. अशा प्रकारे काय झालं की आता छोटा मोठा जर उद्योग करायचा आपल्याला छोटी मोठी गाडी पाहिजे, मोटरसायकल पाहिजे. एक दोन दोस्त घेतला, कागदपत्रांची पूर्तता होती. दुकानावरती गेले, एटोवाल्याला भेटले की बाबा म्हणे मला गाडी घ्यायची आहे. गाडीला कागदपत्रांची प्रोसिजर लागते आणि कागदपत्रांच्या प्रोसिजर शिवाय गाडी ही तुम्हाला मिळणार नाही.
नाही.
हातात झाले, निराश झाले आणि घराच्या दिशेने वापस यायला लागले.
वा वा,
परंतु या सुभाष मुंजो बाबाने मित्रांनो आपल्या गावाचं थोर दैव की आपल्या गावात एवढं प्रसिद्ध मंदिर आणि प्रसिद्ध तो सुभाष मुंजो बाबा प्रगट झाला. आणि या मुंजो बाबा प्रगट झाल्यानंतर आजूबाजूच्या परिसरात काय जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये, दुसऱ्या तालुक्यांमध्ये या बाबामुळे आपल्या गावाचं नाव प्रसिद्धीला आलं की चिंचोली गावाला सुभाष मुंजो बाबा प्रकट झाले आहेत. आणि त्यांच्याजवळ गेल्यानंतर खाली हाताने जो गेला त्याची मुठ्ठी भरून आल्याशिवाय राहत नाही. मग तुम्ही म्हणाल की आजच मला असं झालं पाहिजे की माझी मुठ्ठी भरायला पाहिजे. नाही, भक्ती करा, भक्तीमध्ये शक्ती आहे, भक्तीशिवाय जीवनामध्ये पर्याय नाही. मग या सुभाष मुंजो बाबाने काय केलं, लहानशा मुलाचं रूप धारण केलं आणि त्या ॲटोवाल्याकडे, दीपक ॲटोवाल्याकडे गेला की अरे बाबा, आज जो मनुष्य तुझ्याकडे आला होता तो काय मोटरसायकल घेण्यासाठी आला होता.
हॅलो.
अरे एक नाही, चार चार मोटरसायकल देऊन टाकते माणसाला बिगर कागदपत्रांच्या. गॅरेजवाला विचार करू लागला की बापरे, या मुलाला आपण कधी पाहिलं नाही आणि हा मुलगा आपल्याजवळ येऊन सांगतोय की एक नाही चार चार मोटरसायकल देऊन टाक. गॅरेजवाला सुद्धा चक्रातच पडला की नाही, काहीतरी शक्ती या माणसाच्या मागे असायला पाहिजे. कारण हा एवढसा मुलगा जर सांगतोय की या बाबाला एक नाही चार चार मोटरसायकल देऊन टाक, तर काय हरकत नाही. मग अशा प्रकारे काय झालं, चालू झाले सुभाष मुंजो बाबाचे चमत्कार. मग दीपक भाऊ यांना काय झालं, त्रिशंकू अटॅक आला दीपक भाऊला, बराचसा पैसा लागला दवाखान्याला. मुंजो बाबाची लीला ती बोला, मुंजो बाबाची लीला ती बोला, पंचवीस लाख रुपये सांगतो तुम्हाला,
तुम्हाला
रुपये लागले दवाखान्याला.
खाण्याला
छप्पन तास छप्पन तास दीपक भाऊ कोमामध्ये राहिले.
हा
पंचवीस लाख रुपये दवाखान्याला लागले.
लागले.
त्रिशंकू अटॅक त्यांना आला होता, परंतु मुंजू बाबाने त्यांना परत बोलवलं, काहीतरी त्यांच्याकडून भक्ती करायची असेल तर. मित्रांनो, छप्पन तास कोमात राहिल्यानंतर तो दीपक भाऊ शुद्धीत आला
हा
आणि अशा प्रकारे त्या भगवंताच्या कृपेने त्या सुभाष भाऊ दीपक भाऊचा प्राण वाचला.
वाचला.
कसे मग करणे भगवंताला, एक मुलगा त्यांच्या वंशाला, साई चरण नाव आहे
ला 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 रामा ला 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 ला.
मुलगा तो जातो पहा शाळेला,
अरे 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 रामा ना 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 ना.
एक दिवसाचा ऐका दाखला,
ला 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 रामा ला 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 ला.
ऍक्सिडेंट झाला की गावाला,
हे हो रामा ना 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 ना.
लोकांनी उचलून घेतले मुलग्याला.
बाळाला.
तेव्हा तो मुलगा, त्या मुलाचा मित्रांनो ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्यानंतर लोकांनी उचलून घेतले. तो लहानसा मुलगा, त्याच्या मेंदूचे तुकडे तुकडे झाले. मेंदूचे तुकडे तुकडे ज्या त्या मुलाचे झाले, तो मुलगा लोकांशी बोलत होता, नाव सांगायचा, त्याच्या वडिलांचा फोन नंबर सांगायचा. डॉक्टरांकडे भरती केला. भरती केल्यानंतर अहो ज्या माणसाच्या मेंदूवरती रक्ताची गाठ सुद्धा झाली, त्या माणसाचं ऑपरेशन करून सुद्धा तो मनुष्य वाचू शकत नाही.
आणि बोलू बी शकत नाही.
या मुलाच्या मेंदूचे तुकडे तुकडे झाले, परंतु तो मुलगा लोकांशी बोलत होता, बापाचा फोन नंबर लोकांना सांगत होता. त्या स्थितीत त्याला दवाखान्यात ऍडमिट केले. डॉक्टरांशी बोलायचा तो मुलगा की डॉक्टर साहेब, माझं ऑपरेशन भूल देऊन करायचं नाही. डॉक्टर विचार करू लागला की एवढासा मुलगा म्हणतो की माझं ऑपरेशन भूल देऊन करायचं नाही. त्या साईचरणच्या मेंदूला स्टीलची जाळी बसवली, आजूबाजूला स्टीलची जाळी बसवली, त्यामध्ये तो मेंदू फिट केला. आज मुंजो बाबाच्या कृपेने, भगवंताच्या कृपेने तो मुलगा हयात आहे आणि आपल्याच गावात आहे, शाळेत जातो. त्यावर म्हटलंय, मारे ना खुदा तो मरे ना कदा.
वा.
जोपर्यंत माणसाची दोरी भगवंताच्या दरबारातून तुटत नाही तोपर्यंत काळ ही त्याचं काही करू शकत नाही. जीवनात माणसाचा काळ आणि वेळ ही एकत्र आल्याशिवाय मनुष्याचं बाल सुद्धा बाका होसत नाही. म्हणून आहे, जाको राखे साईया मार सके ना कोई. तिघ बहिणी त्या दीपक भाऊजवळ दवाखान्यात आल्या, साईचरणजवळ दवाखान्यात आल्या. बहिणी रागात संतापात म्हणता, का रे दीपक भाऊ, काय तू हे दगडाचे देव देव करतो? ते दगडाचे देव घरात घातल्यापासून सर्व घराला चक्कर पडला. काढ ते दगडाचे देव आणि फेकून दे बाहेर.
मुलगा तिघ आत्यांना काय म्हणतो की आत्या, ते दगडाचे देव फेकू नका, ते देव माझ्याजवळ बसले आहेत. वा रे वा, मुलगा म्हणतो देव माझ्याजवळ बसले, मग आपल्याला का दिसत नाही? ज्याच्या संचितात असेल त्याला भगवंताचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. जो भक्तिवान असेल त्याला भगवंताचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे ते दगडाचे देव घराच्या बाहेर काढू नका आणि ते देव माझ्याजवळ बसले असं त्या तिघा आत्यांना तो मुलगा सांगत होता. मग साईचरणची सुद्धा तब्येत चांगली झाली. घरी काही नसताना आज दीपक भाऊ चाळीस ते पन्नास एकर जमीन वाटतात. मग विचार केला की का नको आपण सुभाष मुंजो बाबाचं छोटस मंदिर बांधू, यात्रोत्सव चालू करू. ज्याप्रमाणे यात्रोत्सव बऱ्हाणपूर तालुक्यामध्ये गावाचं नाव आळगाव, आळगावला होतो, त्याप्रमाणे आपण सुद्धा छोटा मोठा उत्सव चालू करू. मग त्यांनी छोटस मंदिर बांधलं. मंदिर बांधल्यानंतर यात्रा ओपनिंग करायची. यात्रा ओपनिंग करायची म्हटल्यानंतर काय, यात्रा म्हटल्यानंतर तमाशा आला. मग यात्रेचा थोडा थोडा प्रसाद, गावाचं सहकार्य, यात्रेचा थोडा थोडा प्रसाद हा करायला लागले. मग ज्या वर्षी यात्रा ओपन झाली त्या वर्षीच दीपक भाऊ आमचे मालक कैलासवासी नामाप्पा यांच्याकडे गेले की नामाप्पा, मला नवीन यात्रा भरवायची आहे आणि तुमचा तमाशा आमच्या यात्रेला पाहिजे, यात्रा तुमच्या तमाशाच्या माध्यमातून ओपन करायची. पैशांवरून काही बोलणं चालणं ठीक झालं नाही, तमाशा ठरला नाही, परंतु भगवंतावरती एवढा दृढ विश्वास दीपक भाऊचा, तमाशा तर यायलाच पाहिजे आणि तोही भीमा नामाचा. त्यांनी सांगितलं की नामाप्पा तुम्ही माझा नंबर घेऊन घ्या, तुम्हाला जर पैशांचं पटलं तर तुम्ही तमाशा घेऊन यायचा, नाही पटलं तर घेऊन नका येऊ. मग तमाशाचं बोलणं झालं झालं पैशांचं, परंतु तमाशा काही ठरला नाही. परंतु दीपक भाऊने निर्णय केला की नाही, तमाशा येईल नाना आप्पा नामा आप्पाचाच. काही कारणास्तव तिकडं का बेन कॅन्सल झालं का काय, दीपक भाऊला फोन की तमाशा अमक्या अमक्या तारखेला म्हणजे वसंत पंचमी त्या आधी जी चतुर्थी असते त्या चतुर्थीला तमाशा आपल्या गावाला येईल. पस्तीस हजारचं बोललं तर तो तमाशा पंचवीस हजारवर मित्रांनो त्या मुंजोबाच्या कृपेने आपल्या गावात आला होता.
आणि मग अशा प्रकारे रूढी परंपरा पडली. परंतु भगवंत चमत्कार दाखवल्याशिवाय कोणी नमस्कार करत नाही. मग छोटे मोठे छोटे मोठे चमत्कार मुंजो बाबाने दाखवणे चालू केले. आता लागलीच घटना आहे चाळीसगाव तालुक्यातील वडाळा वडाळी या गावची. आणि वडाळा वडाळी गावचे कोण? योगेश रमेश आंबले. यांना भगवंताच्या कृपेने एक मुलगा, नाव त्याचं दुर्गेश योगेश आंबले. यांचं राहणं वडाळा वडाळी चाळीसगाव तालुक्यातील. मित्रांनो, त्यांचा मुलगा आजारी पडला. आजारी पडल्यानंतर त्याला चाळीसगाव येथे ऍडमिट केले. ऍडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की याला धुळ्याला जाऊ द्या. धुळ्यांच्या डॉक्टरांकडे ऍडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी त्या मुलाला पाहिलं आणि सांगितलं की बाबांनो, या मुलाला आता भगवंतच वाचवू शकेल. ज्या ठिकाणी भगवंत डॉक्टरांचा इलाज खोटला त्या ठिकाणी भगवंताचा इलाज हा चालू होतो. आणि भगवंतावर ज्या माणसाने सोपवून दिलं तो भगवंत त्याला वाचवल्याशिवाय राहत नाही. चला, त्यांना कळालं, त्यांना कोणीतरी सांगितलं की चिंचोली गावात सुभाष मुंजू बाबाचे मंदिर आहे आणि त्या मंदिरात जाऊन तुम्ही त्या बाबाजवळ प्रश्न मांडा, तुमचा मुलगा वाचतो किंवा नाही हे कळेल. चला, माय बापाची आशा असते की इकडनं बरं होईल का इकडनं बरं होईल. मग ते चिंचोली गावला आले, बाबाजवळ सांगितलं की बाबा, तूच आता आमच्या मुलाला तारणार आहे, वाचवणार आहे, तर आमच्या मुलाला वाचव. मग या गावात आले, बाबाचं दर्शन घेतलं, बाबांपुढे प्रश्न मांडला की तू वाचव परमेश्वर, आता भगवंता सुभाष मुंजू बाबा वाचव आमच्या मुलाला. मित्रांनो, तो मुलगा आज वडाळा वडाळी गावात हजर आहे आणि तो शाळेत जातो आहे. अशाच प्रकारे कासोदा आळगाव येथील रोशन पवार यांची पत्नी, नाव त्या बाईचं पल्लवी. पल्लवी बाईच्या गर्भपिशवीवरती गाठ झाली आणि त्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की या बाईला संतान ही होणार नाही, संतान ही होणार नाही, या बाईची गर्भपिशवी काढावी लागेल. शेवटी हताश आणि निराश झाले की मुलगा किंवा मुलगी आयुष्यभर होणार नाही म्हटल्यानंतर मित्रांनो, लोक मुलासाठी नाही ते नवस करतात की भगवंता मला एक मुलगा किंवा मुलगी दे, अशा प्रकारे नवस करतात. त्यांना सुद्धा कळालं की चिंचोली गावाला सुभाष मुंजो बाबाचे मंदिर आहे, आपण त्या मंदिरात जायचं आणि त्या मुंजो बाबाला सांगायचं, मागायचं. नवरा बायको त्या चिंचोली गावाला आले, सुभाष मुंजो बाबाचं दर्शन घेतलं, भगवंताच्या कृपेने त्या बाईला दिवस गेले आणि त्या बाईची गाठ गर्भपिशवीची ती सुद्धा नाहीशी झाली आणि त्या बाईला सुद्धा दिवस गेले. अशा प्रकारे छोटे मोठे चमत्कार या सुभाष मुंजो बाबाने दाखवले. आता चालू घटना एमपी मधील खेतिया पान समेल या गावची, या गावचे रश्मी बारेला या, या बाईला सुद्धा मुलगा किंवा मुलगी होत नव्हते आणि सुभाष मुंजो बाबाचं कळाल्यानंतर मुंजो बाबाच्या दर्शनाला आले, दर्शन घेतलं आणि भगवंताच्या कृपेने नारळात पाणी. आज रोजी त्या बाईला साडेसहा महिन्याचे दिवस आहे आणि आपल्या गावाला ती बाई चतुर्थीला येऊन गेली आणि त्या बाईला आता साडेसहा महिन्याचे दिवस आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे छोटे मोठे चमत्कार त्या सुभाष मुंजो बाबाने दाखवले. मग यात्रा ही वाढत चालली. वाढत चालल्यानंतर लोक नवस करतात, नवसाला येतात. भगवंत ज्याच्या दैवात असेल त्याच्या नवसाला पावतात. मोठा कार्यक्रम आपल्या गावामध्ये घडून येतो. आपले दीपक भाऊ हे या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक आहे. तमाशा लावणं, भंडारा करणं याचे सूत्रसंचालन या दीपक भाऊच्या हाती आहे आणि ते त्या मुंजो बाबाच्या खरे श्रद्धेने भक्ती करतात. म्हणून आपल्या गावामध्ये प्रसिद्ध देवस्थान, जागृत देवस्थान आळगाव येथील सुभाष मुंजो बाबा हे प्रख्यात झालं आणि प्रगट झालं. ऐका माघ तुम्ही महिन्याला,
रे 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 रामा ना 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 ना
माघ महिन्याच्या चतुर्थीला
ओ रामा ना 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 ना
यात्रा ती भरते त्या चिंचोलीला,
रे रे रामा ना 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 ना
भंडारा होतो पहा गावाला,
रे रामा ना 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 ना
नवस्ते करता मुंजो बाबा.
बाला बाला
कोणी नोकरीविषयी नवस करतो, कोणी संतानविषयी नवस करतो, कोणी कर कोर्ट कचेरी विषयी नवस करतो. भगवंत ज्याला पावतो, ज्याच्या नवसाला भगवंत पावला तो चांदीचा पाळणा घेऊन येतो, नारळांचं तोरण घेऊन येतो. अशा प्रकारे या मुंजो बाबाचा महिमा आहे मित्रांनो. भंडारा होतो पहा गावाला,
रे रे रामा ना ना ना
मुंजोबाबा पावता पहा नवसाला,
नवसाला.
नमस्ते पावता लोक झाला हो झाला. असा मुंजोबाबा प्रगट झाला हो झाला. दीपक भाऊ सांगतो तुम्हाला तुम्हाला, त्यांनी ही माहिती दिली आम्हाला आम्हाला, त्यांनी ही माहिती दिली आम्हाला. येथून पोवाडा शेवट
झाला रामा ला ला रामा ला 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 मला ला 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 ला
येथून पोवाडा शेवट झाला. चुकीची माफी असावी.
ला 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 मला ला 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 ला.